प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष, Kolhapur जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि करवीरचे आमदार पी एन पाटील यांचं नुकतंच निधन झालं. त्यांच्या निधनानं Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणात, समाजकारणात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. Kolhapur जिल्हा एका उमद्या मुत्सद्दी व्यक्तिमत्वाला मुकलाय. काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आणि आपल्या तत्वाशी कोणत्याही प्रकारची तडजोड न करणारा नेता म्हणून त्यांची सर्वत्र ख्याती होती. आमदार पी एन पाटील यांच्या निधनानं राजकारणातील एका पर्वाचा अस्त झालाय. आमदार पी एन पाटील यांच्या अचानक जाण्याचा धक्का त्यांच्या कुटुंबियांबरोबरच कार्यकर्ते आणि त्यांच्या मित्रपरिवारालाही बसलाय. आमदार पाटील यांच्या काही निवडक मित्रांच्या तसंच त्यांच्याबरोबर राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्रात काम करणाऱ्या काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया आम्ही या कार्यक्रमाअंतर्गत घेतल्या आहेत. स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा छोटासा प्रयत्न आम्ही केलाय. त्याच अनुषंगानं आठवण हा विशेष कार्यक्रम आम्ही सादर करत आहोत. या कार्यक्रमाची संकल्पना Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांची असून या कार्यक्रमाची निर्मिती व्यवस्था Channel B चे प्रोग्रॅमिंग हेड सागर चौगले यांनी पाहिली आहे. चला तर पाहूया स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या स्मृतींना उजाळा देणारा कार्यक्रम आठवण.
आमदार पी एन पाटील साहेबांचे अतिशय जिवलग असे मित्र श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आता माझ्यासोबत आहेत. पाहूया त्यांच्या काय भावना आहेत.
आमचे मित्र कैलासवासी पी एन पाटील हे अत्यंत जवळचे होते आणि त्यांची जवळजवळ तीस एक वर्षापासून किमान किंवा जास्ती असेल माझी ओळख आहे. आणि त्यांचं कार्य मी थोडं जवळनं थोडं थोडं लांबनं असं दोन्ही तऱ्हेने असं पाहिलं. त्यांचे जे एकनिष्ठपणा आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. काँग्रेस पक्षामध्ये त्यांनी सुरुवात केली तेव्हा ते Kolhapur डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँकेचे सदस्य होते कमिटीचे, आणि तेव्हापासनं त्यांचं कार्य मग ते गोकुळमध्ये असो किंवा बँकेमध्ये असो किंवा त्यांच्या सूतगिरणीमध्ये किंवा ए एकूणच असं जर पाहिलं तर एक दिशेने, योग्य दिशेने ते असे पुढं चाल नेहमी जायचे. त्यांच्या काही आमदारकीच्या इलेक्शनच्या वेळेस मी त्यांनी बोलवलं तेव्हा तेव्हा मी त्यांच्यासाठी गेलो होतो. आणि शेवटल्या याच्यातसुद्धा मला आठवतं आहे की वडिंगेला आणखीन निगव्याला सुद्धा त्यांच्या सभा झाल्या होत्या, तेव्हा थोरात साहेबही आले होते. ते एका वेळेस थोरातही होते, एका वेळेस आमचा आम्हीच होतो. अशा तऱ्हेने त्यांच्या सभा चांगल्या झाल्या होत्या आणि ते निवडून आले आणि एक काँग्रेसचे एक निष्ठावंत म्हणून त्यांची ओळख आहे. त्यांनी आपलं दल सारखं सारखं बदललं नाही, पक्ष बदलला नाही. जे सुरुवातीपासनं जे काँग्रेसमध्ये राहिले ते अनंतात जाईपर्यंत काँग्रेसमध्येच राहिले, हे त्यांचा विशेष आहे.
अ, हे झालं राजकीय पार्श्वभूमी त्यांची झाली, तर कौटुंबिक काय आठवणी सांगाल?
कौटुंबिकमध्ये असं सांगता येईल की त्यांचा वाढदिवस सहा जानेवारीला व्हायचा आणि सात जानेवारीला माझा असायचा. तर ते सहा जानेवारीला नेहमी बोलवायचे मला आणि बोलवून मग एकत्र समारंभ व्हायचा. तर ते नेहमी दोन केक आणायचे, एक स्वतःसाठी आणि एक माझ्यासाठी. आणि नेहमी ते म म्हणायचे की आपला पहिले कापा, पण मी त्यांना सांगतो सहा तारीख पहिले येते आहे, एक दिवस आणि तू आपण सिनियर आहात तर आपला पहिले कापूया आणि नंतर माझा कापूया. आता सिनियर वयाने जरा जास्त मी असणार, पण ता याच्या तारखेने एका दिवसाचा प फरक होता आमच्यात. तर अशा तऱ्हेने ब बरेच वर्षापासून त्यांनी मला नेहमी बोलवत गेले, आणखीन माझ्याकडे ते नेहमी येत गेले आणि त्याप्र प्रमाणे दोस्तीसुद्धा चांगली, पर्सनल दोस्तीसुद्धा वाढत गेली.
एक अ, दोस्तीतला किस्सा काय सांगता येईल?
तुम्हाला एक सांगू शकतो की जे आत्ताचं या निवडणुकीमध्ये, आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जे रान उठवलं, आणखीन त्यांनी जो प्रयत्न केला ते स्वतःचं स्वतःची निवडणूक असल्यासारखा त्यांनी जो प्रयत्न केला हे विशेष आहे. आणि कुठेही डगमगले नाहीत, कुठेही काही नाही आणि सरळ आपला काँग्रेस पक्षानं आपण या दृष्टिकोनातून आणि सर्व मित्रपक्षांना घेऊन त्यांनी काम करायची पद्धत मी त्यांची या खेपेला पाहिली जवळून, ते मला विशेष वाटलं.
आता माझ्यासोबत आहेत जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार महादेवराव mahadik साहेब, जे आमदार पी एन पाटील साहेबांच्याबरोबर सामाजिक राजकीय क्षेत्रात सदैव कार्यरत होते. एक अ, सच्चा अ, मित्र त्यांनी आपल्या अ, सामाजिक राजकीय क्षेत्रातील गमावलेला आहे. याबद्दल त्यांची प्रतिक्रिया काय आहे हे आपण जाणून घेऊया.
पी एन पाटील मनासारखा माझ्या मला मित्र मिळाला, तो माझ्या राजासारखा मित्र मिळाला.
आणि मित्राला जो जसा साथ देणारा माणूस असतो, दोन वेळा आमदार झाले, त्या माणसाने मला एवढी साथ दिली की ती आज कोणत्याही दुसऱ्या माणसाकडून भरून येणार नाही. जिल्ह्यामध्ये राजकीय उंची वाढवायला मी स्वतः, पी एन पाटील आणि अरुण नरके ह्या तीन लोक आम्ही एकत्र काम करत होतो. पण एवढ्या लवकर पी एन पाटील आमच्यातून निघून जातील आणि अशी एवढी वाईट दुःखद घटना घडेल हे कोणाच्या ध्यानी मनी नव्हते. पी एन पाटलासारखा सर्वसामान्य माणसं, गोरगरिबांचा काम करणारा एक दाता होता, तोही परमेश्वरानं हिरावून नेला. म्हणून भविष्यामध्ये काय घडलं तरीसुद्धा देव जर मज कधी भेटला, काय हवे सांग म्हणून सांगू लागला, तर मी पी एन पाटलासारखा दोस्त दे मजला, निश्चितपणानं mahadik देवाच्या समोर झोळी पसरून मागेल. राजकीय जीवनामध्ये माझा पी एन पाटील आणि अरुण नरकेचा कधीही संघर्ष झाला नाही. पी एन पाटलाच्या राजकारणामध्ये मी जरी म्हटलो बाबा ह्या पद्धतीनं आता असं पाहिजे, तर त्या पद्धतीनंच पी एन करणार. म्हणून मनासारखा राजा, राजासारखा दोस्त मला मिळाला. हे आमची तिघांची गट्टी आजपर्यंत आजपर्यंतही आहे, आज आजही आहे. आज त्यातला एक स्क्रू निसटला, बाजूला गेला, तर नरके आणि मी आहे.
कैलासवासी आमदार पी एन पाटील साहेबांच्या सोबत ज्यांनी Kolhapur जिल्ह्याच्या राजकीय, शैक्षणिक, सहकार क्षेत्रामध्ये खांद्याला खांदा लावून ज्यांनी काम केलं ते Kolhapur जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेब आता माझ्यासोबत आहेत. पाहूया त्यांच्या काय भावना आहेत.
माझे परममित्र कैलासवासी आमदार पी एन पाटील साहेबांचं नुकतंच निधन झालं. वास्तविक ही अतिशय दुर्दैवी घटना होती. इतक्या लवकर ते आम्हाला सोडून जातील असं आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं. एकोणीसशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीपासून जिल्हा मध्यवर्ती बँकेत एकत्र संचालक म्हणून आम्ही निवडून आलो आणि आज तागायत जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये आम्ही दोघे एकत्र होतो. Kolhapur जिल्ह्याच्या अनेक सामाजिक, राजकीय, सहकारी संस्थांच्या उलाढालीमध्ये आम्ही कधी एकत्र राहतो, कधी आम्ही विरोधी लढलो, परंतु आमच्या मैत्रीमध्ये कधी अंतर आलं नाही. ते अतिशय काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते होते, ध्येयवेड होते, गांधी घराण्याची त्यांची फार मोठी निष्ठा होती आणि तत्वाशी कधीही त्यांनी तडजोड केली नाही. पक्षाचा एक कर्तव्यनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी आयुष्यभर काँग्रेस पक्षाचे इमान ठेवलं आणि त्यांच्या जाण्यानं पूर्णपणानं Kolhapur जिल्हा हा पोरका झालेला आहे. त्यांच्या करवीर तालुक्यातील, त्यांच्या मतदारसंघातील, जिल्ह्यातील त्यांनी जे जपलेले कार्यकर्ते आहेत, तळहाताच्या फळाप्रमाणे जपलेले कार्यकर्ते आहेत, त्यांना अतिशय दुःख झालेलं आहे. माझ्यासारख्या त्यांच्या मित्रालासुद्धा अतिशय दुःख झालेलं आहे. त्यांना मनापासून मी श्रद्धांजली वाहतो.
आमदार पी एन पाटील साहेब यांना भावपूर्ण श्रद्धांजलीपर कार्यक्रम आपण सादर करत आहोत. आठवण. आठवण म्हणल्यानंतर त्यांच्या जवळच्या मित्रांच्याकडून आपल्याला जाणून घ्यायला आवडेल. दैनिक pudhariचे संपादक माननीय प्रतापसिंह जाधव आता माझ्यासोबत आहेत. आमदार पी एन पाटील आणि दैनिक pudhariचे संपादक माननीय प्रतापसिंह जाधव यांची मैत्री संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. या मैत्रीबद्दल आपण आता जाणून घेऊया. साहेब, काय सांगाल आपल्या मैत्रीबद्दल?
पी एन पाटील आणि मी म्हणजे छत्रपती शाहू महाराज, नंतर व्ही बी पाटील, नंतर यशवंत थोरात, ही सगळी मंडळी आम्ही नेहमी महिन्यातून एकदा भेटत असू. मग कुठेही एक म्हणजे panhala च्या आमच्या बंगल्यात, पॅलेसवर किंवा पी एन पाटलांच्या बंगल्यात, व्ही बी पाटलांच्या बंगल्यात, आणि आमच्या गप्पा रंगायच्या. म्हणजे एक राजकीय सगळ्यांना म्हणजे आम्ही राजकीय जास्त माहिती पी एन पाटलांच्याकडून घ्यायचो, कारण ते राजकारणात असल्यामुळं. आणि बाकीचे यशवंत थोरात, मी, महाराज आम्ही राजकारणात नव्हतो, तर त्यामुळं आम्ही आपली त्यांची मा माहिती घ्यायचो. खरं तर मी तुम्हाला सांगेन की सडोलीकर पाटील ही फॅमिली म्हणजे आमचे संबंध जवळजवळ गेल्या तीन पिढ्यातले आहेत. पी एन हे शांत स्वभावी होते, म्हणजे त्यांना असं कुठली ही बातमी आली म्हणून फार हे झालं वगैरे क कधी नाही. आणि त्यांनी माझी अमुक बातमी द्या किंवा आम्ही अमुक बातमी देऊ नका असं कधीही सांगितलं नाही.
तुमच्या मैत्रीचे किस्से अनेक वेळा मी ऐकलेले आहेत, त्यातला एखादा चांगला किस्सा आठवणीत राहण्यासारखा किंवा सांगण्यासारखा.
मी तुम्हाला सांगतो की खरं तर मी ज्यावेळी पी एन आमदार झाले तर त्यावेळेला विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते. मग मी विलासरावांच्याकडे गेलो. विलासराव म्हटलं, विलासराव, की आता पी एन पाटलांचे तुमचे संबंध चांगले आहेत, तो तुमचा कार्यकर्ता आहे, Kolhapur चा एकमेव कार्यकर्ता, आणि त्यांना मंत्रिमंडळात घेतलं पाहिजे. तर विलासराव मला म्हणले, बाळासाहेब तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे आणि मी घेतो.
परंतु म्हणजे पण पी एन स्वतः कधी सांगायला गेले नाहीत बरं का. म्हणजे हा महत्त्वाचा मा तुम्हाला मी सांगतो की बाबा, नाहीतर कसं असतंय की कुठलाही आमदार त्याला जर मंत्री व्हायचं असेल तर तो एवढं प्रेशर आणतो, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाहून ह्याच्याहून, म्हणजे आपलं मतदारसंघातले लोक नेऊन भिडवतो, आपल्या इथले नगरसेवक असं सगळं जिल्हा परिषद सदस्य पाठवतो. पण पी एन पाटलांनी तसं कधीच केलं नाही. म्हणजे त्यां ते म्हटले जर मला त्यांची इच्छा असेल तर मला करतील, नाहीतर प प नाही केलं तर काही प्रश्न नाही. परंतु पी एन पाटलांचा थोडासा भिडस्त स्वभाव, त्यामुळं त्यांच्यात तो म्हणजे मला तर असं वाटतं की ते शंभर टक्के जर थोडेसे त्यांनी आग्रह धरला असता तर ते शंभर नव्हे दोनशे टक्के ते मंत्रिमंडळात असते, एवढी मला खात्री आहे. म्हणजे अगदी परवाच देखील मी तुम्हाला सांगतो, आघाडीचं मंत्रिमंडळ आत्ताचं जे झालं त्यावेळा देखील Kolhapur आतला विधानसभेवर निवडून आलेले आणि जो जाणते आमदार ते एकटे होते, त्यामुळं त्यांना त्यावेळा मंत्री होण्याची संधी होती. मंत्री झाले असते तर बरीचशी कामं केली असती Kolhapur जिल्ह्यासाठी. पण दुर्दैवानं खरं तर आम्हाला म्हणजे पी एनांची आठवण तर सारखी येत राहणार आहे, कारण म्हणजे ते म्हणजे एवढा दिलदार माणूस की म्हणजे त्यांचं मित्रपरिवार तर तुम्ही बघितलं म्हणजे ब हॉस्पिटलमध्ये काय गर्दी किंवा इकडं सगळं, म्हणजे त्यांना कुणालाही दुखवून कधी त्यांनी दुखवलं आहे असं मला वाटत नाही. आणि ब बाकीचे आमदार काही वेळेला लोकांना भेटत नाहीत, पण हे भेटले नाहीत असं कधी होत नव्हतं. म्हणजे निर्मळ मनाचे, अगदी सगळ्यांच्यावर प्रेम करणारे आणि असा नेता म्हणजे एक आगळा वेगळा नेता असं मी पी एनना म्हणेन. आणि खरोखर तर मला म्हणजे वाईट वाटतं की त्यांची ही एक्झिट जी आहे, जाणं हे फार अकाली म्हणजे अवेळी झालेलं आहे असं मला वाटतं. pudhari परिवार आणि सर्व Kolhapur च्या वतीनं पी एन पाटलांना माझ्या भावनिक श्रद्धांजली व्यक्त करतो. मला खरोखर म्हणजे अगदी एक आमचा घरचा घरची व्यक्ती गेल्यासारखं आज आम्हाला वाटतंय आणि हे न विसरता येण्यासारखं दुःख आहे. माझी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये ज्यांना आमदार पी एन पाटील साहेब आणि महादेवराव mahadik साहेब यांचं मार्गदर्शन लाभलं ते भाजपचे खासदार dhananjay mahadik साहेब आता माझ्यासोबत आहेत. पाहूया त्यांच्या काय भावना आहेत.
Kolhapur जिल्ह्यातील काँग्रेसचे वरिष्ठ नेते आमदार पी एन पाटील साहेब यांचं काही दिवसापूर्वी दुःखद निधन झालं. अचानक त्यांच्या जाण्यानं या जिल्ह्यामधल्या सहकारावर, या जिल्ह्यामधल्या समाजकारणावर खूप मोठा आघात झाला आहे म्हणावं लागेल. त्यांच्या कार्यकर्त्यांवर खूप मोठा आघात झालेला आहे. पी एन पाटील एक निष्ठावान नेता म्हणून त्यांची सबंध महाराष्ट्रभर ख्याती होती. सुरुवातीपासून अगदी विलासरावजी देशमुख मुख्यमंत्री व्हायच्या आधीपासून ते त्यांच्यासोबत होते. ते अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, शेवट शेवटच्या श्वासापर्यंत ते काँग्रेससोबत एकनिष्ठ राहिलेले आहेत. पी एन पाटीलांनी एकदा जर शब्द दिला तर तो शब्द प्रमाण म्हणून ते आणि त्यांचे कार्यकर्ते नेहमी पाळत असत. या जिल्ह्यामध्ये सहकाराचं खूप मोठं नेटवर्क पी एन पाटील साहेबांनी उभा केलेलं आहे. विशेषतः करवीर तालुक्यामध्ये गावागावामध्ये सहकारी संस्था, जसं सेवा संस्था असतील, दूध संस्था असतील, त्यांची एक बँक आहे, त्या बँकेच्या शाखा असतील, या माध्यमातून कार्यकर्ते उभा करणं, त्यांना बळ देणं, त्यांना ताकद देणं आणि कोणाचंही कसलं काम असेल तर त्यांच्याकडे आलं तर त्यांच्या दारामधून कोणीही कधी रिकाम्या हातानं परत जात नव्हतं. Kolhapur च्या राजकारणावर एक त्यांचा विशेष दबदबा कायम राहिलेला आहे. तुम्हाला लक्षात असेल, पूर्वी ऐंशीच्या दशकामध्ये मनपा म्हणजे महादेवरावजी mahadik साहेब, पी एन पाटील साहेब आणि नरके साहेब या तिघांची एक युती झालेली होती असं म्हणूया आपण. आणि त्यांनी या जिल्ह्यातल्या सर्व संस्था, मग जिल्हा बँक असेल, गोकुळ दूध संस्था असेल, जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, मार्केट कमिटी असेल, या सगळ्या संस्थांवर त्यांचं वर्चस्व होतं. या सर्व संस्थांच्या माध्यमातून सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यांना उच्चस्थ पद पद देण्याचं काम त्यांनी केलं आणि म्हणून कार्यकर्त्यांचा एक मोठा संच त्यांच्याकडे निर्माण झालेला आहे. माझं वैयक्तिक जर माझ्याबद्दल बोलायचं झालं तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून मी निवडणूक लोकसभेची लढवलेली होती. या दोन्ही निवडणुकीमध्ये स्वर्गीय पी एन पाटील साहेब यांनी म्हणजे पराकाष्ठा केली म्हणूया आपण, म्हणजे प्रयत्नाची पराकाष्ठा, स्वतः उमेदवार असल्यासारखे त्यांनी या करवीर तालुक्यामध्ये गावागावामध्ये घराघरामध्ये जाऊन कार्यकर्त्यांना मला साथ देण्याची त्यांनी त्या ठिकाणी मोहीम राबवलेली होती आणि खूप मोठं मताधिक्य करवीर तालुक्यातून देण्याचं काम केलं. आणि मी दोन हजार चौदा ते एकोणीस जो खासदार झालो, माझ्या यशामध्ये स्वर्गीय पी एन पाटील साहेबांचा सिंहाचा वाटा आहे असं म्हणावं लागेल.
त्यांच्यासोबत काम करतानाची एखादी चांगली गोड अशी आठवण काय?
त्यांचा एक स्वभाव असा होता की ते ज्यावेळी प्रचाराला बाहेर पडायचे त्यावेळी दिवसभर म्हणजे सकाळी घरातून काहीतरी थोडासा अल्पोपहार घेऊन निघायचे, ते रात्री दहा वाजेपर्यंत ते काही न खाता पिता ते प्रचार करायचे. आम्हाला ते सगळं सहन होत नव्हतं, परंतु त्यांचा तो स्वभाव होता. आणि मग शेवटी संध्याकाळी प्रचार संपला की एखाद्या कार्यकर्त्याच्या घरीच जेवण करायचं. अतिशय खेळकर स्वभाव होता. मध्ये मध्ये हास्यविनोद करायचे, एखाद्याच्या जुन्या आठवणी सांगायच्या. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या सर्व नेत्यांच्या त्यांच्याकडं आठवणींचा एक म्हणजे भांडार असायचा. काही चुटकुले ते म्हणजे चेहऱ्यावरून जरी ते गंभीर दिसत असले तरी खूप खेळकर स्वभाव त्यांचा होता आणि सगळ्यांना ते नेहमी हसवत राहायचे, हसत खेळत राहायचे.
Kolhapur जिल्ह्याच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, सहकार क्षेत्रामध्ये ज्यांनी पी एन पाटील साहेबांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं ते त्यांचे जीवाभावाचे मित्र अरुण नरके साहेब आता माझ्यासोबत आहेत. पाहूया त्यांच्या काय भावना आहेत.
नमस्कार. पी एन साहेबांच्या सांगायच्या बऱ्याच गोष्टी आहेत, त्यातल्या महत्त्वाच्या जर सांगायच्या तर दिलेला शब्द पाळणे. दिलेला शब्द पाळणारा जर एखादी ज्या व्यक्ती असतात त्यापैकी ते सगळ्यात टॉपवर त्यांचं नाव घेतलं जाईल. कारण मला अनुभव आहे की एकदा गोकुळमध्ये चेअरमन निवड असताना माझ्याविरुद्ध चंद्रकांत बोंद्रे ती मा तिकीट मा माग म्हणजे चेअरमनशिप मागत होते. पी एन साहेबांचे ते मेहुणे आणि माझे मित्र. तर त्यांनी मला आधी तो शब्द दिला की नाही अरुण म्हणले योग्य व्यक्ती म्हणून तुझीच निवड झाली पाहिजे, इथं गोकुळसारखी मोठी संस्था सांभाळण्याचं काम तू नक्की चांगलं करशील. म्हणजे माझ्या जरी मेहुणा असला तरी मी तुला तुला मी शब्द दिलेला आहे. मग महिपतराव बोंद्रे, श्रीपतराव बोंद्रे असे सगळे मोठे लोक चंद्रकांत बोंद्रेंच्या मागं होते. खरे पी एन पाटलांनी शेवटपर्यंत शब्द पाळला आणि त्यांनी मलाच चेअरमन केलं. जे दिलेला शब्द पाळणे हे त्यांचं फार महत्त्वाचं होतं. महादेवराव mahadik, पी एन पाटील आणि मी आम्ही तिघंजणं पस्तीस चाळीस वर्ष जवळजवळ एकत्र काम केलं आणि जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था आमच्या ताब्यात होत्या. Kolhapur महानगरपालिका घ्या, भूविकास बँक घ्या, Kolhapur जिल्हा मध्यम घ्या, गोकुळ दूध घ्या, मार्केटिंग फेडरेशन घ्या, सगळ्या संस्था जेवढ्या सहकार संस्था होत्या त्या सगळ्या निवडणुका आम्ही जिंकलेल्या होत्या आणि आमच्या ताब्यात होत्या. परंतु सगळीकडे आम्ही चांगलं काम करून दाखवलं, सगळ्या संस्था चा चांगल्या हे केल्या होत्या.
विशेषतः खास म्हणजे विलासराव देशमुख साहेबांच्यावर त्यांची मैत्री. विलासराव देशमुख साहेब Kolhapur आत आले की ते त्यांच्या खांद्याला खांद्या लावून ते जिथं जाईल तिथं कार्यक्रम असेल तिथं हजर असेल आणि त्याच्यावर मी पण हजर असायचा. पी एन पाटील साहेब मला बरोबर घ्यायचे. नंतर मग शेवटी नेहमीप्रमाणे ठरल्याप्रमाणे गॅरेजवर शेवटी जेवण असायचं. जेवण झाल्यानंतर वेळ जा नक्की व्हायचाच आणि जेवणाचा आग्रह पी एन पाटील साहेबांचा आणि विला विलासराव देशमुख साहेबांनी ते म्हणतात आम्ही पोचवायला येणार, मी आणि अरुण नरके तुम्हाला पोचवायला येणार. मग ते जेवण झालं की आम्ही गॅरेजवरून निघायचं लातूरच्या वाटेला. निम्म्या वाटेत आल्यानंतर विलासराव देशमुख साहेब म्हणायचे तुम्ही आता परत जावा आणि आम्ही जातो. नाही पी एन पाटील नाही, तुम्हाला गडीमध्ये तुमच्या पोचवणार मग आम्ही परत जाणार. मग आम्ही लातूरमध्ये जायचं, त्यांच्या वाड्यात ते गे आत गेले, दार लावलं की आम्ही तिथून परत यायचं. आणि रात्री पी एन पाटील साहेब म्हणायचे रात्री ते अरुण मजा बघ, विलासराव देशमुख साहेबांना सोडल्यानंतर मी रात्री रात्री काय येतो तर तिथं हरणाची कळप दोनशे ते तीनशे असे पळताना दिसतात रात्री, इकडून तिकडं तिकडून इकडं असे जात असतात. आणि त्यांची जी डोळी रात्री चमकतात ते असे तीनशे चारशे काजवे इकडून तिकडं त्यांनी तिकडून गेल्यासारखी असे मजा बघायला मिळायची. तेही बघत यायचं. म्हणजे विलासराव देशमुख यांच्यावरचं प्रेम त्यांना पोचवायचं आणि रात्री येताना ही अशी मजा करत ये परत Kolhapur ला यायचं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महादेवराव mahadik आणि मी आम्ही दोघं अगदी वेळेवर टाईम एक मिनिट आधी, महादेवराव mahadik करेक्ट टाईमची यायची, मी बिफोर टाईम एक दोन मिनटं यायचा. आणि पी एन पाटलांना थोडासा वेळ लागायचा, आटपा म्हणजे आटपायला वेळ व्हायचा म्हणा किंवा त्यांना उशीर राईट टाईमला जायची सवय नव्हती. एक पंधरा मिनटं, अर्धा तास, पाऊण तास, एक तास वेळाने यायची होती. मग आम्ही दोघं काय करायचं, आठला कार्यक्रम आहे ना तर आम्ही सातच्या आधीच त्यांना सांगायचं की सातला जायचं आहे, तयार व्हा. आणि मग ते आम्ही आम्ही बरोबर आठला पाच मिनटं कमी आल्यानंतर फोन केल्यानंतर पी एन पाटील साहेब बरोबर आठला तिथं घेऊन घेऊन आम्ही यायचं. मग आणखीन एक माणूस आम्ही ते त्यांच्या घरी ठेवलेला असायचा की त्यांना बरोबर आठवण करून द्यायची आणि वेळेवर घेऊन यायचं. अशी अशी मैत्री आमची होती. आम्ही एकमेकाला एकमेकाला सांभाळत गेलो, सगळं गेलो आणि एक एकमेकाला जीव देणारे, शब्द देणारे आणि असं आम्ही काम केलं. एखादी व्यक्ती अचानक गेली म्हणजे झट एक एक एकदम जो आर्त हृदयाला झटका बसतो तसं झालं. कारण त्याचं वय होतं अजून, अजून माझ्यापेक्षा ते अकरा वर्षांनी लहान, परंतु धाडशी, शब्द देणारे, एक स कार्यकर्त्यांचा मोहोळ असलेली अशी ते तसा नेता होता.
राजकारणामध्ये वेगळी भूमिका जरी असली तरी आपल्या पक्षाशी एकनिष्ठपणे राहणारे Kolhapur जिल्ह्यातील एक दोन नेते जर म्हटलं तर कैलासवासी आमदार पी एन पाटील साहेब आणि त्यांच्याच तालुक्यातील दुसरे नेते म्हणजे संपत बापू पाटील साहेब. माझ्यासोबत आता संपत बापू पाटील साहेब आहेत. त्यांच्या काय भावना आहेत हे आता आपण जाणून घेऊया.
कैलासवासी पी एन पाटील साहेब परवाच्या तेवीस तारखेला त्यांची प्राणज्योत मालवली. खरोखर तत्वनिष्ठ विचाराची बांधिलकी असणारा काँग्रेस पक्षाचे ते एक Kolhapur जिल्ह्यातले ज्येष्ठ नेते होते. पक्ष कसा वाढवावा, पक्षाची निष्ठा कशी असावी याचं जर शिक्ष याचं जर काही मार्गदर्शन घ्यायचं असेल तर ते पी एन पाटील यांनी आपल्या जीवनातून दिलेलं आहे. त्यांनी काँग्रेस पक्षावरची निष्ठा कधीही ढळली नाही. त्यांना कधी यश आलं, कधी अपयश आलं तरी आपल्या राजकीय पक्षावर विश्वास ठेवून त्यांनी त्या तत्त्वज्ञानानं समाजामध्ये आता काम केलं. खरोखर आजच्या काळामध्ये पी एन पाटील साहेबांची समाजाला गरज होती. कारण आज जर समाजामध्ये बघितलं तर राजकारण आणि समाजकारण इतकं अस्थिर झालेलं आहे, त्यामध्ये समाजातलं माणूस पण बाजूला जातंय का, अशी एक दरी, असं एक वातावरण समाजामध्ये तयार होत आहे. आणि अशा वेळेला पी एन पाटील साहेब एक खंबीर नेतृत्व करणारा, तत्वनिष्ठतेनं जगणारा, स्वतःच्या जया परा पराजयापेक्षा सुद्धा पक्षनिष्ठा बाळगणारा असा एक खंदा नेता आपल्यातून जातो आहे. याचं निश्चितपणानं समाजाला, मला, माझ्या सगळ्या सहकारी मित्रांना दुःख आहे. खरोखर पी एन पाटील जाऊन राजकीय काँग्रेस पक्षाची हानी झालीच, पण त्याबरोबर समाजाची सुद्धा, समाजातल्या लोकांची सुद्धा हानी झाली. आता ही जर हानी हानी उद्याच्या काळामध्ये भरायचं असेल तर ज्यांचा पी एन पाटलांच्यावर विश्वास आहे, ज्यांचं पी एन पाटलांच्यावर प्रेम आहे, त्या लोकांना मला सांगायचं आहे की पी एन पाटलांनी आपल्या जीवनामध्ये जे जपलं, जे कृतीत आणलं, यश अपयशापेक्षा सुद्धा तत्त्वज्ञान श्रेष्ठ असतं, एक निष्ठता श्रेष्ठ असते, हे त्यांनी दाखवलं. हे जर सांभाळून उद्याच्या काळामध्ये Kolhapur जिल्ह्यातला काँग्रेस पक्ष बळकट करण्याकरता काम करावं, हीच त्यांना खरी श्रद्धांजली होईल. मी शेतकरी कामगार पक्ष पवार पाटील कुटुंबीय यांच्या वतीनं त्यांना आदरांजली वाहतो माझे दोन शब्द संपवतो.
कैलासवासी आमदार पी एन पाटील साहेब यांना श्रद्धांजली म्हणून हा आम्ही कार्यक्रम सादर केला. आठवण या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही आमदार पी एन पाटील साहेब यांच्या स्मृतींना उजाळा देण्याचा प्रयत्न केला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी Channel B परिवार आणि mahadik कुटुंबियांच्या वतीनं आमदार पी एन पाटील साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.